जे अश्रू दिसत नाहीत ते खूप खोलवर जाऊन आपल्या हृदयाला नुकसान पोहोचवतात. माझे अश्रू आज तुला दिसणार नाहीत आणि माझ्या जखमाही कधी भरणार नाहीत. प्रेमाची पण एक गंमतच आहे. त्याच्यावर जडतं ती व्यक्ती आपल्यासाठी बनलेलीच नसते. हो ना, ज्या दिवशी मी काय होते हे कळेल त्या दिवशी स्वतःला माफ करू शकणार नाहीस. जगात दोन तऱ्हेची माणसं असतात. एक जी लोकांमध्ये राहून दुःखी राहणं पसंत करतात आणि दुसरी जी एकटं राहून दुःखी राहणं पसंत करतात. तुला लवकरच कळेल माझं असणं काय होतं आणि तुझ्या आयुष्यात माझं नसणं काय असेल. रागावू नकोस, निघून जाईन खूप दूर, फक्त थोडं थांब. माझ्या तुटलेल्या मनाचे तुकडे तरी गोळा करू दे. मला माझ्या वाईट काळात सोडून जाणाऱ्यानं माझ्या चांगल्या काळात माझ्याकडे कोणत्या तोंडाने परत याल? तुझ्या खोटेपणाचा मुखवटा ज्या दिवशी उतरेल त्या दिवशी स्वतःशी नजर मिळवण्याची लायकीसुद्धा राहणार नाही. लक्षात ठेव, प्रेम हा नुसता खेळ नाही, हे फक्त खरं प्रेम झाल्यावरच कळतं. दोघांचं नातं जपण्यासाठी एकाने कुणीतरी ॲडजस्ट करणं शिकावं लागतं आणि दुसऱ्यानं त्याला समजून घ्यायचं असतं. प्रेम सर्वांनाच होत असतं, पण त्या प्रेमाची खरी किंमत ते नातं टिकवणाऱ्यांना कळते. आयुष्यात काही जागा या एक स्पेशल व्यक्तीमुळे खास बनतात आणि त्या स्पेशल व्यक्तीमुळे आयुष्य बदलून जातं. प्रेम झाल्यावरच कळतं डोळ्यातलं पाणी आणि हृदयातली कहाणी. अजूनही मला वाटतं स्वप्न आहे सगळं. ती बसली आहे माझ्या बाजूला पाटावर. नवरा होणं सोपं आहे, ते समजून आणता येणं कठीण आहे. प्रियकर होणं कोणालाही जमत नसतं. येऊन ती मला म्हणाली, तुझ्याशिवाय काहीच सुचत नाही मला. तूच हवास जवळ सारखं असं वाटतंय. मनाला आणखी काही रुचत नाही. आपल्या आवडत्या व्यक्तीला दुसरं कोणीतरी आवडायला लागणं यासारखा दुसरा नरकच नाही. कुठे चढ, कुठे उतार, कुठे गतिरोधक, कुठे खड्डे, तरीही मला तिच्या घरचा मात्र रस्ता तोंडपाठ आहे.